जळगाव धुळे जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून निम्न तापी प्रकल्पाच्या सुधारित प्रशासकीय मान्यतेला आज मान्यता मिळाली. पुढच्या 50 पिढ्यांचा आज याच्यावरती भवितव्य अवलंबून होतं. ४,८९० कोटी रुपयाला या सुधारित प्रशासकीय मान्यतेचा एकंदरीत आकडा आहे. 43,000 हेक्टर जमीन भविष्यामध्ये ओलिताखाली येईल.
स्वागत. आपल्यावर मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील आहेत. नेमका आज कॅबिनेटमध्ये महत्त्वाचा निर्णय झाला, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दादा, नेमका आज कॅबिनेटमध्ये खूप महत्त्वपूर्ण निर्णय झाला, काय निर्णय झाला आणि नेमकं किती महत्त्वाचा निर्णय आहे?
जळगाव धुळे जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून निम्न तापी प्रकल्पाच्या सुधारित प्रशासकीय मान्यतेला आज मान्यता मिळाली. ४,८९० कोटी रुपयाला या सुधारित प्रशासकीय मान्यतेचा एकंदरीत आकडा आहे. या सुधारित प्रशासकीय मान्यतेमुळे या प्रकल्पासाठी भविष्यात येणारे जे निधीचे सोर्सेस होते, मग केंद्राकडनं असतील किंवा कुठल्या फायनान्शियल इन्स्टिट्यूटकडनं असतील, हे सगळे दरवाजे आता मोकळे झालेले आहेत. याच्यानंतर याला CWCची मान्यता प्राप्त झाल्यानंतर केंद्रामध्ये PMKSY अंतर्गत किंवा बळीराजाच्या अंतर्गत याचा समावेश करण्याचा दुसरा टप्पा असेल आणि तो एक प्रयत्न सुरू राहील. एक पुढच्या 50 पिढ्यांचा आज याच्यावरती भवितव्य अवलंबून होतं. या सुधारित प्रशासकीय मान्यतेमुळे जळगाव जिल्ह्यातले 4 तालुके आणि धुळे जिल्ह्यातले 2 तालुके तापी नदीवरचं 17 TMCचं क्षमतेचं जे 2009 साली 10 TMCवर आलेलं होतं, ते आता 17 TMCवरून 2 टप्प्यामध्ये, म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये जळगाव जिल्ह्यातल्या अंमळनेर, चोपडा, धरणगाव या तालुक्यांना सर्वाधिक फायदा होईल आणि त्याच्या माध्यमातून एकदा धरण पूर्ण झालं तर 750 कोटी रुपयाच्या उपसा जलसिंचनाच्या माध्यमातून साधारण 15 ते 19 हजार हेक्टर जमीन ही केवळ अंमळनेर तालुक्यामध्ये ओलिताखाली येऊ शकते आणि दोन्ही टप्प्यांचं काम पूर्ण झालं तर 43,000 हेक्टर जमीन भविष्यामध्ये ओलिताखाली येईल. जो आवर्षण प्रवण तालुका अंमळनेर तालुका, ज्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची या ठिकाणी आत्तापर्यंत समस्या होती, त्या ठिकाणच्या भविष्यातल्या पिढ्या या नंदनवनामध्ये राहतील अशा स्वरूपाचा राज्य सरकारने निर्णय घेतला. मी खास करून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी ह्या प्रकल्पाला मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्याकरता प्रामुख्याने त्यांनी आग्रही भूमिका घेतली आणि त्यातल्या त्यात आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेब, गिरीशभाऊ महाजन आणि मी स्वतः मंत्री या नात्याने आम्ही तिघांनी या प्रकल्पाच्या मान्यतेकरता मंत्रिमंडळामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आग्रह धरला. आज अखेर त्याला मान्यता मिळाली. त्याच्यामुळे जळगाव जिल्ह्यातल्या तापी नदीवरच्या सर्वात मोठ्या धरणाकरता 17 TMCच्या धरणाकरता एक दरवाजे उघडे झालेले आहेत.
दादा, सगळ्यात वर्षापासून रखडलेला प्रकल्प होता, एक जनरली हा गेम चेंजर ठरू शकतो की शेतकरी आणि 1998 पासून आता त्याची कॉस्ट खूप वाढली, पण आता हा मार्गी लागेल का? कारण अंमळगर असेल, अनेक प्रश्न, नेमकं अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाला होता, कारण हा तिथल्या राजकीय दृष्ट्या बघितला किंवा शेतकऱ्यांच्या दृष्टिकोन खूप महत्त्वाचा प्रकल्प होता.
सर्वात महत्त्वाची गोष्ट, राजकीयदृष्ट्या याला बघण्याची काही आवश्यकता नाही. आपापल्या परीने ज्याने त्याने कोणी कोणी काय काय प्रयत्न केलेले असतील ते लोकांना दिसतात. परंतु या प्रकल्पाचं दुर्भाग्य असं होतं की 1999 साली, 97 साली त्याला मान्यता मिळाली, 99 साली <coughs> त्याला मान्यता, 97 नंतर 99 साली त्याचं भूमिपूजन झालं आणि 2009 पर्यंत त्याला साधारण 4-3 सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाल्या आणि 2009 नंतर काही दिवस त्याचं काम सुरू झालं. ह्या 17 TMCच्या क्षमतेच्या प्रकल्पाला साधारण 10 TMCपर्यंत त्याला आणून त्याला त्याची क्षमता कमी झाल्याचं निदर्शनात आमच्यासारख्यांचं आलं आणि 2012पासून ते 2021पर्यंत या प्रकल्पावरती काम बंद असलेल्याचंच त्या ठिकाणी प्रामुख्याने निदर्शनात आलं. 2019ला ज्यावेळेला मी विधानसभेमध्ये निवडून गेलो आणि याच्या पाठीमागे लागलो, 1999पासून तर साधारण 2019पर्यंत या प्रकल्पावर केवळ फक्त 430 कोटी रुपये खर्च झाले होते. परंतु 2019 नंतर आत्ता 2023पर्यंत याच प्रकल्पावरती 350 कोटी रुपये निधी आज राज्य सरकारकडनं मी आमदार झाल्यानंतर प्राप्त करण्यात यश प्राप्त झालं. आज या निधीमध्ये कसा वाढ होईल आणि याचे सोर्सेस कसे वाढतील याच्यावरती या प्रकल्पाचं भवितव्य अवलंबून आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये याचे सोर्सेस निर्माण करणं, कोणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण याचे सोर्सेस निर्माण करावं की जेणेकरून माझ्या तालुक्यातला प्रत्येक शेतकरी समृद्ध कसा होईल, सुखी कसा होईल, पुढच्या भविष्याच्या पिढ्या ज्या येतील त्या पिढ्यांवरती चांगल्या प्रकारचा आपण नियोजनबद्ध असं आखलेलं कार्यक्रम कसा पार पाडता येईल असेच प्रयत्न असतील.
मागे खूप अवकाळी पाऊस आला, काही भर मदत जी शेतकऱ्यांना अपेक्षित होती घोषणा झाल्या, मात्र आता मदत केव्हा मिळेल काय, नेमकं केंद्रीय पथकसुद्धा दौऱ्यावर आहे, शेतकरी खूप आशेने बसलेत, कारण तुमच्याकडे राज्याचं पूर्ण सगळं नियोजन आहे.
हे बघा, दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांनी मला मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली. त्यामुळे माझं प्रथम कर्तव्य होतं की राज्यामध्ये ज्या ज्या परिस्थिती आपत्कालीन परिस्थिती आलेल्या असतील त्याच्यावर तात्काळ आपण सोल्युशन काय काढू शकतो याचे प्रयत्न करणं. मी जळगाव जिल्ह्याचा असल्यामुळे जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा 2021पासून असलेले जे काही मदत पुनर्वसन विभागाकडे असलेले जे काही प्रस्ताव होते त्याला मान्यता दिली. मग केळीचं उत्पन्न असेल, मोजॅकसारख्या रोगाचं अनुदान जे अडकलेलं होतं येलो मोजॅक, त्याच्यापासून तेही आपण वितरण त्या ठिकाणी केलं. कोणाचे घरं पडलेले असतील, कोणाचे गुरं मृत्युमुखी पडलेले असतील, या सगळे मागचे रखडलेले जे अनुदान होते जळगाव जिल्ह्यातले टप्प्याटप्प्याने काढण्यामध्ये आपल्याला यश प्राप्त झालं. आत्तासुद्धा ज्या सततच्या पावसाचे पैसे अडकलेले होते ते जवळपास राज्यामध्ये 1100 कोटीच्या वर आपण त्याचं वितरण केलेलं आहे. 178 कोटी रुपयाचं वितरणाची आपली आजही तयारी आहे, पण KYC किंवा इतर तांत्रिक अडचणींमुळे ते अडकून बसलेले आहेत. आणि आत्ता अवकाळी पाऊस पडला असेल, गारपीट झालेली असेल, राज्यातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून राज्याचे प्रमुख माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी स्पष्ट सूचना राज्यातल्या ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं असेल त्या त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. त्याचे पंचनाम्यांची कारवाई जिल्ह्याच्या स्तरावर, तालुक्याच्या स्तरावर ज्या ठिकाणी अवकाळी असेल, गारपीट असेल त्या ठिकाणी पंचनाम्याची प्रक्रिया ही सुरू आहे. ते पंचनामे एकदा प्राप्त झाल्यानंतर एकत्रित आपल्याला शेतकऱ्याला काय दिलासा देता येऊ शकतो त्या दृष्टिकोनातून पावलं उचलले जातील आणि त्याच्यासाठी काही कालावधी लागणार आहे, तो लागेलच.
आता हे झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की मागे ज्या माळीण सगळ्या घटना घडल्या, आत्ताच नुकतीच एक घटना घडली होती. आता ह्या घटना अगोदर आता परत होऊ नये यासाठी अगोदरच एक सूचना देणं गरजेचं असतं. या सूचना टाळण्यासाठी नेमकं काय पायलट प्रोजेक्ट आहे, नेमकं काही नियोजन आहे का आपलं नेमकं?
GSIच्या माध्यमातून सातत्याने याचे सर्वे सुरू आहेत. ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडू शकतात त्या आयडेंटिफाय केल्या जात आहेत. त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये उदाहरणार्थ अशी घटना घडल्यानंतर नागरिकांनी कुठे राहायचं, तात्पुरत्या स्वरूपात शिफ्टिंग करायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याजवळ काय व्यवस्था असली पाहिजे. ज्या ठिकाणी घटना घडण्याची शक्यता असेल त्या ठिकाणी आपण प्रोटेक्शन वॉल असेल, समुद्रकाठावरच्या ज्या जमिनींची धूप सातत्याने होते किंवा समुद्रातल्या हालचालींमुळे ज्या शेतीचं किंवा गावांचं नुकसान होतं त्या ठिकाणी आपल्याला काय योजना करायच्या या बाबतीमध्ये, किंवा सातत्याने अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर त्या गावामधले असलेले विजेचे हाल, विद्यार्थ्यांचे हाल आणि महिना महिना दोन दोन महिने त्यांना वीज प्राप्त होत नाही, अशा ठिकाणी अंडरग्राऊंड केबल असतील, सेफ्टी वॉल असतील, त्याच्यानंतर सलाईन एम्बॅकमेंट असेल, शेल्टर होम असतील, असे वेगवेगळ्या स्वरूपाची कामं जी आहेत ती येणाऱ्या काळामध्ये महिन्या दीड महिन्यामध्ये त्याला आम्ही मान्यता देऊ. आणि आत्ताच्या घडीला आम्हाला जे निदर्शनात आलेलं आहे ते आत्ता आम्ही करणार आहोत. भविष्यामध्ये GSIच्या माध्यम, जिओलॉजीच्या माध्यमातून परत याचा सर्वे सातत्याने सुरू राहील आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या ठिकाणी जी आवश्यकता असेल ती पूर्ण केली जाईल.
मी सांगितलं की ज्या योजना आहेत त्या पुनर्वसनाच्या त्या पूर्णपणे आपण पूर्ण करू आणि ज्या ज्या योजना असतील तर GISच्या मार्फत करणार आहोत. पाहत राहा Max Maharashtra.